नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पवन, गुड मॉर्निंग. ऐ ऐ ऐ ऐ, उघडा बंब्या, ऐ इकडे बघ. हाय. नानींची चालली भेंडीची भाजी, भाकरी. नानींना कामावर जायचंय. नानी.
हा, तुम्हाला गडबडीला सुचलं व्हिडिओ काढायला.
हा, बघा नानी काय म्हणतात, तुम्हाला गडबडीत सुचतं व्हिडिओ काढायला.
निवांत असल्या मोबाईल बघत बसणार.
निवांत असल्यावर मोबाईल बघत बसणार.
नाही व्हिडिओ काढणार काय? मग काय विशेष नाणी आणि काय चाललंय नाणी आणि काय केली भाजी नाणी?
आता बघा नानींचा रोल आहे. बघा, आपली नवीन वेब सिरीज आली मित्रांनो, तुम्ही बघताय का नाही काय माहिती, पण मी यूट्यूबला वगैरे लिंक टाकतो या बिऱ्हाड म्हणून, रेड डायमंड पिक्चर मोशन निर्मित बिऱ्हाड. तर अं, आज पण एक भाग आला आहे बघा. आपल्यात फक्त नाव बदललं आहे, पण आपलं कॅरेक्टर तीच आहे या पेताडाचं. अं, इथं कशी हाताची आणि तोंडाची भांडणं झाली आता. तर बघा मित्रांनो, आपली नविन वेब सिरीज आलेली आहे सगळ्यांनी.
हा.
आज बॅक कॅमेरा घेतलाय जरा मी.
बिऱ्हाड वेब सिरीज.
बिऱ्हाड वेब सिरीज ना हे वरतला माहिती आहे. तर अं, कसं काय मग पावसाचं वातावरण तुमच्याकडे मित्रांनो? आमच्याकडे तर पावसाचं वातावरण झालेलं आहे. सकाळी पाऊस झाला, आता ऊन पडलंय मस्त. सकाळ सकाळ गुड मॉर्निंगला पाऊस झाला. <clears throat> तर बघा आपली वेब सिरीज मित्रांनो कशी वाटते, कमेंट करून सांगा.
चहा प्यायला या.
चहा प्यायला या. वरच चहा प्याय बोलावते तुम्हाला सगळ्यांना. चहा आणि दूध पितोय नुसता, चहा नाही पितो आहे का नाही पवन? तर बाय मित्रांनो. इकडे बघ पवन, बघा आहे का कसं दिसतोय, चष्मा लावलाय ते.